Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. बातमी आहे धाराशिवकरांना अभिमान वाटावी अशी. धाराशिवच्या शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालयातील विद्यार्थी डॉक्टर शुभम रामनारायण धूत यांना पंधरा ऑगस्ट रोजी दिल्लीतील राष्ट्रपती भवनात आयोजित स्वातंत्र्य दिन विशेष ॲट होम रिसेप्शनसाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून खास निमंत्रण पाठवण्यात आलं आहे. या निमंत्रणाची पत्रिका पोस्ट खात्याच्या विशेष पथकाच्या हस्ते डॉक्टर धूत यांना महाविद्यालयातच प्रदान करण्यात आली. राष्ट्रपती भवनाकडून आलेलं हे आमंत्रण म्हणजे केवळ व्यक्तिगत सन्मान नसून भारतीय आयुर्वेद संशोधनाच्या जागतिक उंचीचा गौरव आहे. डॉक्टर शुभम धूत हे धाराशिवच्या शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालयातील Raktamrit in Haemophilia Research and Development Cell चे संस्थापक आणि मुख्य संशोधक आहेत. त्यांनी हिमोफिलिया या दुर्मिळ आजारावर आधारित जगातील पहिलं आयुर्वेदिक औषध रक्तामृत वटी विकसित केली आहे. हे औषध आज अनेक रुग्णांसाठी आशेचा किरण ठरत आहे. आजवर हिमोफिलियासाठी महागडी आणि दुर्गम क्लॉटिंग फॅक्टर थेरपीच उपलब्ध होती. अशा परिस्थितीत एका ग्रामीण भागातील मराठी माध्यमात शिकलेल्या विद्यार्थ्याने आयुर्वेदाच्या माध्यमातून पर्याय निर्माण करणे ही संशोधन क्षेत्रात का क्रांतिकारी कामगिरी मानली जात आहे. या उल्लेखनीय कार्याची दखल घेत राष्ट्रपती कार्यालयाकडून स्वातंत्र्य दिन निमित्त दिलेलं हे निमंत्रण डॉक्टर शुभम धूत यांच्या कार्याची आणि आयुर्वेद परंपरेची राष्ट्रीय स्तरावरची कबुली आहे. राष्ट्रपती भवनाकडून आलेल्या या निमंत्रणानंतर शुभमचे प्राचार्य तसेच आई वडील व मित्रमैत्रिणी तसेच शुभमने विश्व विशाल न्यूजशी साधलेला संवाद आता आपण पाहूयात. त्याआधी विश्व विशाल न्यूजला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज देखील नक्की फॉलो करा.
म्हणजे एक माझं सामान्य कुटुंब आहे आणि गाव छोटं असताना जिल्हा परिषदमधून शिकलेला माझा शुभम, सौरभ दोन्ही मुलं माझे. पण आज शुभम राष्ट्रपती भवनमध्ये राष्ट्र स्वतः द्रौपदी मुर्मू मॅडम यांनी जे त्याला पत्रिका पाठवली तर आनंद म्हणजे एवढा आनंद झाला का माझं काय करावं काय नाही हेच मला कळेना. आता खूप आनंद वाटतो आमच्या गावाचा आणि धाराशिव विशेष म्हणजे जे सरांनी त्याला, गंगासागर सरांनी पण त्याला खूप सपोर्ट केला, त्याच्यामुळे तो इथपर्यंत आज पोहोचू शकलेला आहे. तर याच्या पुढं पण आमचा त्याला पूर्ण सपोर्ट राहील. तुला जे करायचं तू कर, यशस्वी हो जीवनात.
जो जेव्हा आम्ही शुभमला शाळेत टाकलं, तो बालवाडीत होता, बालवाडीतून पहिलीत गेला आणि एक वेळेस आम्ही त्याला थंडी ताप आली म्हणून दवाखान्यात नेलं होतं. त्यावेळेस त्यांनी मनाशी ठरवलं होतं की पप्पा मम्मी मला डॉक्टरच व्हायचं आहे. आणि खरोखरच आम्ही एका डॉक्टरच्या क्लिनिकमध्ये गेलो, त्यांनी डॉक्टरच्या खुर्चीवर बसून आम्ही त्याचा फोटो काढला. तो म्हणला मी जे बोललो ते तुम्हाला करूनच दाखवलं आणि खरंच आज तो क्षण आला आहे. आम्हाला फार आनंद होत आहे का आज दिल्ली गल्लीतला मुलगा दिल्लीत जातो आहे, हे एक फार अभिमानास्पद गोष्ट आहे.
डॉक्टर शुभम धूत हे आमच्या महाविद्यालयातील सर्वांचे लाडके असे पदव्युत्तर विद्यार्थी आहेत. शांत, सुस्वभावी आणि हुशार असे विद्यार्थी. त्यांना हिमोफिलिया या आजारावर संशोधनासाठी सौ त्यांचं ह्या आजारावर संशोधन सुरू आहे. आयुर्वेदिक पद्धतीने या आजारामध्ये कसं नियंत्रण आणता आणता येईल यासाठी त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यासाठीच कदाचित यांना हे आमंत्रण दिलेलं आहे.
माझं नाव श्याम गायकवाड, सहाय्यक डाक अधीक्षक, धाराशिव उपविभाग. अ, आज अ, भारताच्या महामहिम राष्ट्रपती मुर्मू द्रौपदी मुर्मू अ, यांच्यातर्फे पंधरा ऑगस्टला होणाऱ्या कार्यक्रमानिमित्त एक विशेष आमंत्रण भारतभरात अ, देण्यात आलेले आहे, म्हणजे अ, विशेष व्यक्तींना. त्यामध्ये धाराशिव येथील डॉक्टर शुभम धूत हे आहेत. तर त्यांच्या नावे एक स्पीड पोस्ट आर्टिकल जे आमंत्रण आहे ते अ, दिल्लीहून स्पीड पोस्ट मार्फत बुक बुक झालेलं आहे आणि त्याची डिलिव्हरी विशेष अ, स्वतः अ, करण्याची जबाबदारी मला देण्यात आली होती.
अ, सर, खऱ्या अर्थाने तर हे भारतीय लोकशाहीचं एक सौंदर्य आहे, the beauty of democracy of India. का एका दिल्लीवरून एका गल्लीच्या पोराला पत्र आलेलं आहे आणि इतका छान आणि सुंदर पत्र महामहिम राष्ट्रपती महोदयांनी एका सामान्य विद्यार्थ्याला पाठवणं हेच तर खऱ्या अर्थाने भारताचं लोकशाहीचं सौंदर्य आहे. हे पत्र जे काही आहे, आम्ही आयुर्वेद क्षेत्रामध्ये स्वराज्य वैद्यकीय संघाच्या माध्यमातून, टिळक आयुर्वेद महाविद्यालयाच्या माध्यमातून आणि आता शासकीय आयुर्वेद महाविद्यालय धाराशिवच्या माध्यमातून जे काही काम उभा केलं आहे त्याचा हा खऱ्या अर्थाने माझा एकट्याचा नव्हे तर या सर्वांचा तो सन्मान आहे. आम्ही आज माननीय अधिष्ठाता डॉक्टर नासू गंगासागरे सरांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला मला सांगायला अभिमान वाटतो की जगातील पहिला रक्तामृत इन हिमोफिलिया संशोधन प्रकल्प आपल्या शासकीय आयुर्वेद महाविद्यालयामध्ये चालू आहे, जो की जगातील पहिला, म्हणजे आजपर्यंत आयुर्वेदामध्ये रेअर डिसऑर्डर विशेषतः हिमोफिलियामध्ये कुठेही काम झालेलं नाही. अशा किचकट विषयात माननीय अधिष्ठाता महोदयांच्या परवानगीने आम्ही आज काम करतो आहे. आजच आपला एक चार ऑगस्टला कॅम्प झाला. पूर्ण महाराष्ट्रभरातूनच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र, गुजरात, तामिळनाडू, कर्नाटक, तेलंगणा या पाच राज्यातून आपल्याकडे शंभर पेशंट आले होते. रेअर डिसऑर्डरचे शंभर पेशंटची आपण चिकित्सा जी करतो आहे त्याचा हा एक खऱ्या अर्थाने आशीर्वादच म्हणावा लागेल की म्हणजे जे म्हणतो आपण, माऊलींनी सांगितलं आहे, जो जे वांछीन तो ते लाहो प्राणी जात, तर या माऊलींच्या पंक्तीवर, उक्तीवर, माऊलींच्याच आशीर्वादाने मी काम करतो. खऱ्या अर्थाने मी प्रत्येक समर्पण हे माऊलींना अर्पण करतो. हे माझं काहीच नाही आहे, हे सगळं माऊलींचं आहे, हे सगळं आयुर्वेदाचं आहे आणि मी त्यांनाच ते अर्पण करत आहे.
काय मजकूर आहे या पत्रात, काय निरोप आहे?
या पत्रात त्यांनी सांगितलं आहे, On the occasion of Independence Day, the President of Bharat request to the pleasure of the company of Doctor Shubham Ramnarayan Dhoot to at home reception. हे फार महत्त्वाचं आहे. होम रिसेप्शन शब्द आहे, म्हणजे फक्त सार्वजनिक कार्यक्रमात नव्हे तर त्यांनी घरी बोलवलेलं आहे. हे निश्चितच माझ्यासाठी फार महत्त्वाचे आहे. At Rashtrapati Bhavan Cultural Centre, New Delhi. तर राष्ट्रपती भवनमध्ये मला जायला मिळत आहे. हे मी एकटा जरी चाललो असेल तर हे पूर्ण आयुर्वेदाचं प्रतिनिधित्व म्हणून करत चाललेलो आहे. आणि हे आम्ही आयुर्वेदाच्या माध्यमातून, स्वराज्य वैद्यकीय संघाच्या माध्यमातून रक्तामृत हिमोफिलिया प्रोजेक्ट जो शासकीय आयुर्वेद महाविद्यालय धाराशिवच्या पुढाकाराने जगातील पहिला प्रोजेक्ट राबवत आहे, त्याला भारत सरकारने, राष्ट्रपती महोदयांनी दिलेला राजाश्रय म्हणून आम्ही या पत्रिकेकडे पाहत आहोत.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.